आज मी तुम्हाला आपण दररोज बायबल वाचण्याने महत्त्वाचे 50 फायदा काय आहे ते पाहूया. कारण की आपण शारीरिक रीतीने, मानसिक रीतीने, आत्मिक रीतीने वाढ होण्याचा खूप गरज आहे. ह्यांच्यासाठी आपण रोज देवाचे वचन मनन केले पाहिजे, वाचले पाहिजे. देवाच्या वचनामध्ये असं लिहिलेलं आहे की तिमोथ्याला दुसरे पत्र 3रे अध्याय आणि 16वा वचनमध्ये असं आहे की प्रत्येक परमेश्वर प्रेरित शास्त्रलेख सद्बोध, दोष दाखवणे, सुधारणूक, नीती शिक्षण ह्याकरिता उपयोगी आहे. ह्यासाठी की देवाचा भक्त पूर्ण होऊन प्रत्येक चांगल्या कामासाठी सज्ज व्हा. चला, आज आपण बायबल वाचण्याचे महत्त्वाचे 50 फायदा काय आहे ते मी तुम्हाला सांगते. लक्षपूर्वक ऐकूया. हे मला क्षमा करण्यास शिकवते. ह्यामुळे मला आनंद मिळते. हे स्पष्टता प्रदान करते. हे माझे डोळे उघडते. ते माझी पावले निर्देशित करते. हे प्रेम दाखवते. हे दया शिकवते. ते मला शक्ती देते. ते आशीर्वाद देते. तो सल्ला देतो. ते पुनरुज्जीवन होते. हे मला धैर्य देते. ते अंधारात प्रकाश टाकते. जे मृत होते त्यां ते जीवन श्वास घेते. हे माझे शरीर बरे करते. ते मला वाईटापासून वाचवते. हे मला एक चांगले उपाय देते. तो चांगला मार्ग दाखवतो. ते मला बदलते. हे मला एकाग्र ठेवते. ते मला पुढे ढकलते. ते माझ्या विचारांचे रक्षण करते. ते मला प्रलोभनाशी लढते. हे शांती प्रदान करते. हे चांगले संबंध तयार करते. हे एक मोठे दृष्टिकोन प्रदान करते. ते सक्षम करते. ह्यामुळे माझ्या दृष्टिकोन बदलते. हे माझे मन पुष्टीकरणाने भरते. हे मला आत्मविश्वास देते.
मी कोण आहे ह्याची आठवण करून देते. ते माझ्या आत्म्याला फीड करते. हे मला फसवणुकीपासून मुक्त करते. ते माझ्या आत्मिक तहान भागवते. हे माझे प्राधान्यक्रम आयोजित करते. हे मला इतरांना मदत करण्यास प्रवृत्त करते. ह्यामुळे तणाव कमी होतो. हे त्याच्या कृपेसाठी माझ्या अपराधाची देवाणघेवाण करते. हे मला व्यसनावर विजय मिळवण्यास मदत करते. हे मला निरोगी जीवनशैली राखण्यास मदत करते. हे मला कारभारीपणा शिकवते. हे मला कर्जापासून दूर ठेवते. हे मला माझे उद्देश शोधण्यात मदत करते. हे मला माझे उद्देश पूर्ण करण्यासाठी सज्ज करते. ते माझ्या चिंता दूर करते. ते मला सत्याने सज्ज करते. हे देवासोबताचे माझे नाते मजबूत करते. ते जतन करते. हे संरक्षण करते आणि ते देवाला संतुष्ट करायसाठी मदत करते. शेवटले मी तुम्हाला एक बोनस फायदा काय आहे मी तुम्हाला सांगते. आपण दररोज बायबल वाचल्याने देव कोण आहे आपण समजून घेण्यासाठी मदत करते. म्हणजे देव कोण आहे, त्यांचे गुणगान काय आहे, त्यांची नैतिकता काय आहे, त्यांचा बदल आपण समजून घेण्यासाठी आपल्याला मदत करते. जर आपण देवाला समजून घेतला, स्वतःलाही समजून घेणार. मी कोण आहे, माझे विचार काय आहे, माझे विचारधारा काय आहे, माझ्या जीवनाचे उद्देश काय आहे, सर्व आपण मी म्हणजे कोण आहे स्वतःला समजून घेण्यासाठी देवाचे वचन आपल्याला मदत करते. तुम्ही दररोज देवाचे वचन वाचा, विश्वासमध्ये मजबूत व्हा, देवाचे ज्ञान मिळवून घ्यावा अशी माझी अपेक्षा आहे. देव तुम्हाला सर्वांना आशीर्वाद देवो. आमेन.